नेतृत्व माजी मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलो महाविकास आघाडीचे आपले उमेदवार उन्मेष दादा मंचावर उपजसलेले आदरणीय मिलिंदी नार्वेकर साहेब आदरणीय संजयजी सावंत साहेब शेजारच्या पाचोरा बडगाव मतदारसंघाच्या आपल्या उमेदवार आमच्या वैशाली ताई मंचावर उपज असलेले सगळे पदाधिकारी मी प्रत्येकाचाच नाम उल्लेख होणार या ठिकाणी क्रमप्राप्त आहे परंतु आपल्याला कल्पना आहे आपल्या सगळ्यांना उद्धव साहेबांना या ठिकाणी ऐकायचंय आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एकाच विनंती करेन आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना साहेबांना आपल्याला ग्वाही द्यायची या ठिकाणी आपली निशाणी आपला अनुक्रमांक नंबर आपलं ठरलंय चाळीस सगळ्यांनी आपल्याला विनंती करतो येणाऱ्या वीस तारखेला मशाल या चिन्हा समोरील बटन दाबून आपण आपले महाविकास आघाडीचे उमेदवार उन्मेष जादा यांना प्रचंड मताने निवडून द्या ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय खरं तर बोलायचं भरपूर आहे पण सातत्याने आपल्यामध्ये येत असताना ये काय होत असताना आज उद्धव साहेब आपल्यामध्ये पहिल्यांदा चाळीसाला या ठिकाणी उपस्थित झालेत मी मनापासून महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि साहेबांना देखील ग्वाई देतो साहेब महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची सेना असेल किंवा आप असेल आमचे शेकाव असेल सगळे उमेदवार आम्ही एक दुलाने एकजुट्याने काम करून येणाऱ्या तेवीस तारखेला मोठा जल्लोष या चाळीज तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आम्ही साजरा करतो मी आपल्या प्रत्येक वेळेस सगळ्यांना विनंती केली की ज्या ज्या वेळेस आपण सगळ्यांनी निर्णय घेतला निश्चितपणे चाळीसगावकरांनी एक चांगलं स्थान या ठिकाणी केलं आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना कळायचं जिथं जिथं आपले सहकारी असतील मित्र असतील परिवार असेल त्या त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मग ज्या भागामध्ये आपलं मशाल असेल तिथे मशाल समोर बटन दाबायची विनंती करायची ज्या ठिकाणी आपलं पंजा असेल तिथं पंजाचं समोर बटन दाबण्याची आपल्याला विनंती करायची आणि ज्या ठिकाणी आपला तुतारी वाजवणारा माणूस असेल तिथं ती त्या ठिकाणी देखील बळकट जावायचं साहेब मी आपल्याला खात्री देतो ग्वाही देतो राष्ट्रवादीचा प्रत्येक पदाधिकारी एक दिलाने एक जुटाने ज्या दिवशी आपण आणि पवार साहेबांनी निर्णय घेतला आपला निरोप आला त्या दिवसापासून आम्ही सगळ्यांनी एक दिलाने एकजुटाने या ठिकाणी काम करण्याची सुरुवात केली आणि येणाऱ्या के तेवीस तारखेला मोठा जल्लोष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो साहेबांना आपल्याला सांगायचंय शब्द द्यायचा आहे द्यायचं आहे ना मग मग एकदा सगळ्यांनी माझ्या सकट आपल्या मोबाईलची बॅटरी लावून साहेबांना आपण ग्वाही देऊ की निश्चितपणे साहेब या निमित्ताने पुन्हा एकदा साहेब आपल्याला विनंती करेल की ह्या ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार होण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी आईजोबाला यायचंय एवढंच मी या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा वीस तारखेला मशाल या चिन्हा समोर बटन दाबून दादांना प्रचंड मताने विजयी करा ही कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो जैन say about